नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत श्री shiv महापुराणाचे वाचन. श्री shiv महापुराणाच्या एकूण बारा संहिता आहेत. प्रत्येक संहितेमध्ये अनेक अध्याय आहेत, जे आम्ही गोष्टी रूपाने तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. चला जाणून घेऊया बारा संहितांची नावे. एक विद्येश्वर संहिता, दोन रुद्र संहिता, तीन विनायक संहिता, चार उमा संहिता, पाच सहस्त्रकोटी रुद्र संहिता, सहा एकादश रुद्र संहिता, सात कैलास संहिता, आठ शतरुद्र संहिता, नऊ कोटीरुद्र संहिता, दहा मातृसंहिता, अकरा वायवीय संहिता, बारा धर्मसंहिता. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्येश्वर संहितामधील पहिला अध्याय. कथेचे नाव आहे कलियुगात लोकांचे आचरण कसे असेल. कर्पूरगौर करुणावतारमः संसारसार भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयारविंदे भौम भवानी सहितम नमामि. या श्लोकाचा अर्थ असा आहे की गौरवर्ण, गळ्यामध्ये सर्प, परमकरुण अवतार, विश्वाचे मूळ कारण, हृदयमंदिरात सदैव विराजमान असणाया पार्वती शिवजींना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. प्रयागक्षेत्र हे पुण्यकारक आहे. येथे गंगा यमुना दोन नद्यांचा संगम झालेला आहे. ती श्रेष्ठ धर्मभूमी आहे. या ठिकाणी ज्ञानवंत, तपोवंत, श्रेष्ठ ऋषीमुनींनी एक महान यज्ञ करण्याचे ठरविले. हे वृत्त जाणताच महर्षी व्यासांचे शिष्य सुत ऋषीमुनींच्या दर्शनासाठी तेथे आले. त्यांना पाहून ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. ऋषी मुनींनी सुतजींना हात जोडले आणि ते म्हणाले, आपण त्रिकाल ज्ञानी आहात. आपणाकडून अनेक गोष्टी आम्हास समजून घ्यावयाच्या आहेत. भविष्यकाळात मानव समाजाचे कल्याण व्हावे यासाठी आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. हे मुनिश्रेष्ठ, पुढे तरी कलियुग येणार आहे. त्यावेळी पाप वाढेल, लोक दुराचारी बनतील, लोक नास्तिक होतील, जे आपणास कळते त्यालाच सत्य मानतील, धर्मशास्त्राचा अभ्यास करणार नाही. नैसर्गिक आपत्तींना त्यांना मोठ्या प्रमाणात तोंड द्यावे लागेल.
ब्राह्मण लोक देखील लोभी बनतील. वेदाच्या अध्ययनापेक्षा दक्षिणेकडे त्यांचे लक्ष लागेल. पैशासाठी विविध गोष्टींचा अभ्यास करतील आणि समाजाची फसवणूक करतील. ते स्नानसंध्या विसरून जातील. ब्रह्म सर्वत्र समप्रमाणात आहे याची त्यांना जाणीव राहणार नाही. ते समाजाला भलत्याच मार्गाने नेण्याचा प्रयत्न करतील. सर्वच लोक व्यभिचारी, दुराचारी व पापी होतील. धर्माचा विचार न करता अर्थ आणि काम इकडेच त्यांचे लक्ष लागेल. एकमेकांशी वितंडवाद करीत बसतील. स्त्रिया देखील दुराचारी बनतील, पतीचा अपमान करतील, मोठ्या मंडळींचा मान ठेवणार नाही. लोकांची विवेकबुद्धी नष्ट होईल. त्यांना इहलोकी व परलोकी सुख शांती लाभणार नाही. कलियुगातील लोकांबद्दल आमच्या मनात करुणा निर्माण झाली आहे. तरी कलियुगात त्याचे पाप कशाने नष्ट होईल याबद्दल आपणच आम्हाला प्रभावी उपाय सांगावे. आपल्यावर आमची पूर्ण श्रद्धा आहे. अशा प्रकारे इथे विद्येश्वर संहितामधील पहिला अध्याय ज्याचे नाव होते कलियुगात लोकांचे आचरण कसे असेल हा समाप्त झाला. या अध्यायात कलियुगात लोकांचे आचरण कसे असेल याबद्दल सूत मुनींनी शिष्यांना केलेला उपदेश आपण ऐकला. पुढील अध्यायमध्ये आपण बघणार आहोत श्री shiv महापुराणाचा परिचय. तोपर्यंत सर्वांना om नमः शिवाय.